नमस्कार मी पंजाब राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो सर्वप्रथम आपण काय करू आज आहे आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस आजपासून सर्व शेतकऱ्याला सांगू सुरुवातीला आज पाऊस सांगू इच्छितो की आज पाऊस तो सातारा सांगली सोलापूर धारशिव आ, लातूर जिल्हा तसेच बीड जिल्ह्याचा पाटो भाग त्याच्यानंतर परभणीच्या इकडं पूर्णाकड इकडं नांदेड आणि इकडं यवतमाळ इकडे हिंगोलीपर्यंत आजच रात्री त्याला बऱ्याच ठिकाणी पावसाचं म्हणजे मध्य रात्री त्याला पाऊस पडायलेला दिसेल म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा पण हा पाऊस उद्या त्याला मात्र नऊ ऑक्टोबरला तो पाऊस मात्र मा राज्यातला म्हणजे उद्या उद्या चार वाजेपर्यंत नऊ ऑक्टोबरला चार वाजेपर्यंत म्हणजे दुपारी चारच्या नंतर बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू झाल्यानंतर रात्रीच्या काळा झाकून ठेवा उद्या दुपारपर्यंत देखील जमत म्हणून हा अंदाज लक्षात आणि तुम्हाला एक सांगतो हा पाऊस समजा हे पूर्वी दर दर्बा, पूर्व विदर्भात कमी राहणार आहे पूर्वी दरबार अकरा बारा तारखेच्या नंतर तिकडे पाऊस येणार आहे म्हणजे पूर्व विदर्भातल्या सहा जिल्ह्यातल्या लोकांनी हे लक्षात घ्यायचं की बारा तेरा चौदा पंधरा सोळा पर्यंत तुमच्याकडे पाऊस असणार आहे म्हणून हे लक्षात आणि पश्चिम विदर्भामध्ये पाच जिल्हे आहेत बुलढाणा अमरावती अकोला त्याच्यानंतर वर्धा त्याच्यानंतर वाशिम हिंगोली या या भागातल्या लोकांना सांगू की तुम्ही काय करा दहा तारखेपासून तुमच्याकडे पाऊस येणार म्हणून तुम्ही काय करा तुमचं सोयाबीन असेल तर काढात झाकून ठेवा कारण की पाऊस जवळपास सतरा तारखेपर्यंत चालणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा आणि मराठवाड्यात मात्र मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र आणि कोकणपट्टी या भागामध्ये मात्र उद्या नऊ तारखेपासून ते अठरा तारखेपर्यंत जोरात पाऊस पडणार आहे ठिकठिकाणी म्हणजे समजा मराठवाड्यानं पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र जे जे भाग आहे प्रत्येक गावाला दोनदा म्हणजे एक ते दोन दिवस पाऊस होऊन जाणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे ह्या सतरा तारखे सतरा ऑक्टोबरपर्यंत म्हणून सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात यायचा आणि शेतकऱ्याला सांगू इच्छित आता जिल्ह्यावर सांगतो म्हणजे जास्त पाऊस कसा कुठं कुठं पडणार आहे तर सुरुवातीला सांगतो नांदेड जिल्हा एक जास्त राहणार आहे हिंगोली एक राहणार आहे त्याच्यानंतर परभणी एक राहणार आहे लातूर एक राहणार आहे बीड जिल्हा एक राहणार आहे जालना जिल्हा एक राहणार आहे त्याच्यानंतर नगर जिल्हा एक खूप पडणार आहे त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे जिल्ह्यात जोरात पडणार आहे नगरच्या नगर संगमने शिर्डी राहता कोपरगाव त्याच्यानंतर नाशिक नाशिक धुळे नंदुरबार जळगाव म्हणजे ह्या पुन्हा सिल्लोड कन्नड या भागामध्ये ह्या भागामध्ये या जरा जास्त पाऊस पडणार आहे म्हणजे सतरा तारखेपर्यंत हे म्हणजे सांगितल हे सांगितलेलं एवढ्या पट्ट्यात जोरात पाऊस पडणार आहे फक्त पाऊस फक्त पूर्वी हैदरबाद कमी राहणार आहे हे परतीचा शेवटचा पाऊस आणि पश्चिम हैदराबाद देखील पडणार आहे पण थोडंफार कमी पडणार आहे म्हणून पश्चिम पश्चिम विदर्भातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा नज लक्षाचा पश्चिम विदर्भात बी बुलढाणा अकोला अमरावती वाशिम या भागात देखील दहाच्या नंतर तिकडं पाऊस येणार आहे म्हणून त्या शेतकऱ्यांनी विदर्भातल्या शेतकऱ्यांनी तुम्ही तुमचं सोयाबीन उद्यापर्यंत झाकून ठेवा वाटल्यास पावरापर्यंत झाकून ठेवा आणि तुम्ही तुमच्या आलेल्या पिकाची काळजी घ्या कारण की मी खूप दिवसापासून सांगायला की नऊ ऑक्टोबरपासून ते सतरा ऑक्टोबरपर्यंत जास्त पाऊस आहे परत एकदा आणखीन सांगतो हा पाऊस म्हणजे उद्या नऊ तारखेपासून नऊ दहा अकरा बारा तेरा पर्यंत राहणार आहे आणि त्याच्यानंतर परत राज्यामध्ये सोळा ऑक्टोबर सतरा ऑक्टोबर आणि अठरा ऑक्टोबर दरम्यान परत हे म्हणजे मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र कोकणपट्टी ह्या भागात पुन्हा जोरदार पाऊस पडणार आहे म्हणजे सोळा ऑक्टो सोळा सतरा ऑक्टोबरचा पाऊस मराठवाड्यामध्ये जवळपास सहा सात जिल्हे तर खूप जोरात पडणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं जशी उघाड भेटेल तसं तुम्ही तुमचं सोयाबीन काढा वळे लावून घ्या झाकून घ्या कारण की जितकं समजा दुपारपर्यंत काढा तितकंच उचला तितकंच झाकून घ्या कारण की तुमचं आलेलं पीक पदरात पड म्हणून हे अंदाज लक्षात यायचा परतीचा पाऊस पण शेवटचा पाऊस जोरात पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्या अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल